बाई मला इथेच ऍड्रेस सांगितला शेजारने ना भोगी बाबाचा. इथंच आहे का कुठे काय ना बाई, इथं तर लय मोठे घर दिसायला लागले. हे घर जरा उघडं दिसत.
ते भोगी बाबाचे. भोगी बाबा.
आहेत का?
कोण?
इथं भोगी बाबा राहतात का?
हा, या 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 या, येतच राहते ना भोगी बाबा. आज कोणी येईना, भोगी बाबा गेला निघून. त्याला त्याची रूम आपल्याच कामात आली. पण ते लोक म्हणत होते ते भोगे बाबा बायाचं लय भोग घेतो. इथं मला गरज आहे बायाचा भोग घ्यायचा आणि एका बाया दिसाना. काय असं काय काय हे? हे लोक काही सांगत काय खरे. आता बसा तुम्ही. कोण?
इथं भोगी बाबा कुठे राहतात?
चला या या, ताप चालू या मध्ये या.
या या. त्याचं तप आहे आता.
दार लावून घ्या बघ.
दाखवायचं आपण मला विचारते ना तुम्हाला इथं.
मग तसं नाही करत मी. पहिलं दरवाजा लावून घ्या, जेवढं सांगेल तेवढं करा.
बसू काय मग आता?
बसा याच्यावर खाली.
कशात?
बोला, काय समस्या आहे तुमची?
ते भोगी बाबा कुठे राहतात ते सांगा पहिले मला.
आता मी कोण दिसू राहिलो तुम्हाला?
काय माहित.
चांगला बाबा दिसतो का?
उघडे बाबा.
उघडे बाबा?
हो.
भोगे बाबा आहे मी.
हो का?
हम्म.
जाऊ दे तिला, कोणते बाबा असं भोगी बाबा हान तुम्ही पण नक्की ना?
100%. तुम्हाला शंका आहे काही? भोग घेऊन पहा पहिले मग.
नाही बाई, समस्या लई मोठी समस्या घेऊन मी आले तुमच्याकडं.
अहो, सर्व बाया माझ्याकडे समस्या घेऊच येत आहे.
हो, तर माझी ऐका समस्या.
काय समस्या आहे?
माझ्या नवऱ्याने एक बाई ठेवली बाहेरचं सगळं लफडे.
ठेवून द्या ना मग, काय अडचण तुम्हाला?
अरे माझं तर ऐका ना.
हम्म.
त्या अजिबात मग जीव लावत नाही, काहीच नाही. ते सगळं काही तिलाच देते, पण त्याने तिला सोडलं पाहिजे असं काहीतरी करा. हा.
ही मोठी समस्या आहे तुमची.
लय मोठी आहे, त्यांना आजच सोडलं पाहिजे तिला.
मोठी तर आहेच, पण अवघड पडलंय.
आणि जेवढं काही सोनं नाणं घेऊन दिलं ते सगळं वापस आलं पाहिजे.
याला तोड नाही बाई समस्याला.
मग बाबा का झकमारी झाले का तुम्ही?
कारण ऐका ना, या समस्या अशी आहे का त्याला बायाचं नाद आहे ना सुटत नाही माणसाकडून.
बाबा मी तुमचे पाय धरतो.
एका माणसानं एका वयाची एवढा मार खाल्ला तरी त्याचा नाद जात नाही. आणि तुम्ही म्हणता नवऱ्यानं बाई ठेवली, सोपं नाही बाई एवढं.
तिला सगळं सोनं नाणं पैसा का सगळं देते.
तरी पाहतो मी वरलिंग लावून पाहतो.
पा बरं जर
तुम्हा हातात द्या तुमचे.
बाबा आलं काय कोणी?
शांत.
कॉन्टॅक्ट चालू आहे.
असं बी कॉन्टॅक्ट लागतो का? बाबा, मी दचकायली ना.
बाई, समस्या अवघड आहे.
हा.
त्या दोघाची राशी एक आहे, त्यांचे गण गुण सारं एक आहे.
हा मग?
ते काही सुटणार नाही एकमेकाला. कमीत कमी वर्ष तर ते आहे ना भोग वागणार दोघं.
आणि मग माझं कसं व्हायचं बाबा?
मग भोगी बाबा कशाला आहे?
मी कोणाचं पाहू? मी कोणाचं पाहू मग आता? मानोरा तिकडे जाईल तिचं पाहायला.
हम्म.
मग मी कोणाचं पाहू?
भोगे बाबाचं.
तुमचं?
मग.
अजून बाबा आणि तुम्हाला काय वाटते का?
आपण भोगी बाबा आहे ना मी. भोगी बाबा काय म्हणते माहिती?
नाही माहित मला.
या ज्या बायाला आडी अडचण येते तिला भोग घ्यायचा असलं मी भोग घेतो.
तर मग मानोरा माहित झालं, मानोरा म्हणत तू मला सोडून भोगीकडे गेली का?
हा बा, सोपं गणित आहे, औषध असं आहे ते सुटत नाही. मी वरून आता कॉन्टॅक्ट केला, त्याला एकच औषध आहे, त्याला ठेवू द्या, दोन ठेवू द्या, चार द्या, तुम्ही बाबा ठेवून घ्या.
मग त्याला माहित झाल्यावर?
मारू द्या हो. मग त्याला म्हण तू काय धंदे करू राहिला?
हम्म?
हा बोला, तुम्ही बोलत राहा.
हा, तर मग ते काय म्हणून मला त्याला माहित झालं, ते म्हणाले तुला बाबा कमी पडले का?
आणि त्यांना केला तुझा विचार एवढा?
जाऊ दे, ते नवरा आहे आता, शेवट काय आहे?
असं नसतं झालं, नवऱ्यानं केला ना तेच बायान करायचं, मग तसे वटणार नाही ते.
मग संसार कसा पुढे जाईल असेल माझा सांभाळसाल तुम्ही तुमचा भोग?
ते ते भोगाच काय सांभाळायचं?
मग मी आलो तुमच्या संग अशीच बसत जाऊ का?
बरं जाऊ द्या, तुम्हाला तुमच्या समस्याचं माझ्याकडे आहे.
काय?
रात्रभर भोग भोगा तुम्ही माझ्यासोबत.
हम्म.
भोगी बाबा.
मग सकाळी मानोरा घरी येईल का?
हम्म. नवऱ्यात जाऊ द्या, मी आहे ना तुम्हाला.
हो, पण मग माझा नवरा काय म्हणाल मला हेच प्रॉब्लेम आहे, दुसरं काही नाही मला. मी काही नवऱ्यासाठी मी काही बी करेन.
तुम्ही नवऱ्याचा विचार, नवरा सोडून द्या, नवरा नसलं मी घर नेऊन सोडीन.
बाई, तुम्ही घरी नाही सोडता मला?
मग आपला भोग झाला का रात्रभर नेऊन सोडीन तुम्हाला.
मग तो मला मग ते म्हणतो रात्रभर कुठं होते हे कोण नाही.
सरळ सांगायचं मी भोगे बाबाकडे भोग भोगायला गेलते. तू हिंडवतो ना बाहेर.
ते मग बाई तू मस्त भोग भोगली तिकडे तिकडे भोग भोग आता.
तू आहे ना ताण न घेऊ, पुढं औषध देतो मी त्याला, बरोबर करतो.
मग एवढं हे करूस मग औषध द्या ना, मी त्याला पाहिजे घरी गेला मग हे भोग भोगायचं काम नाही मला.
हं? नाही, तुम्ही या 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 औषध घ्या, एक गोट घ्या, बरोबर भोग भोगतो आपण.
मग संध्या रात्रभर ते
ते.
बाबा.
हं.
मग
तुम्ही प्रश्न करू नका, तुम्ही अडचणीत आहे. या समस्याला दुसरा विलाज नाही.
मग बाहेर तुम्ही असंच करता का?
समस्या पाहून तिला जर पोरं होत नसले तर पोरं देतो.
मग त्या काय? हम्म. बापरे, मग त्यांची
आता तो समस्या एवढी अवघड आहे, तुला माझ्यासोबत राहावं लागेल. कमीत कमी 6 महिने तरी भोग भोगावा लागेल.
6 महिने? मग तुम्ही 6 महिने माझ्या संग मस्त भोग भोगसाल आणि मला म्हणाल मग भोगून वाचून मग काय करू?
हम्म. काय नाही वाजी, तू त्याचा विचार करू नको.
अ?
हा बाय, तो हे समस्या दूर करायची असेल तर मी तुला मा भोग घेऊ शकते तू, कारण मी भोगी बाबाची.
ते मस्त भोग भोगवता मग.
आता लोक मी आहे ना 5-50 बाया भोगिल्या.
तुमचं बी भोग भागते, तुमचं बी भागते मग.
पहिल्यांदा एक पेशंट आहे का बाई बाबाचा भोग घेऊ राहिले, नाही तर मी बाया भोगिल्या. हे उलट झालं आता.
तुमचं बी मस्त भागते बाबा, तुम्हाला अडचणच नाही मग. का बायकोला वैतागले तुम्ही?
नाही नाही,
तू बायको आहे?
कोणाचं जर समस्या निवारण होत असेल काय अडचण नाही.
सांगा, तुम्हाला बायको आहे का?
मग बायको राहते कुठं बाबाला?
मग तुम्ही
प्रपंचिक राहते का बाबा? काही उलट नाही.
शिकवता भोग.
माय लेट अनुभव आहे आता 50 बाय भोगून बसले मी शिकतो. तुम्ही आता आहे ना चला.
कुठं भोगायला?
मग भोग भोगून घ्या तुम्ही, मोकळा करतो तुम्हाला मी.
बाबा लय ते तापले काय मग भोगायला?
बाबा बाबा
झाला का तुझा ताप? ताप झाला का?
थांबा, गडबड करू नका.
एकदा ते रॉंग नंबर लागला असता ते कॉन्टॅक्ट लावून पावर ते एकदा.
नाही नाही, तुम्ही ना नवऱ्याची विचार सोडा आता.
मग आता हे सोडून सोडून एखादा डोक्याचं हे पहा, जर मानवला सकाळी घरी नाही आला तर मी तुझं भोग बाजील मग.
चल मग हातपा लवकर. ऐका ना, बाकीचे बाया जर आले ना आपला आवाज ऐकून पळतील परत मग राहील आदुर.
बाबा तुम्ही खरंच बाबा का?
मग तुम्ही चाला ना आता खाली, खाली चाल.
मग सांग खरंच, मग तुम्ही बायांना पण घाबरता, तुम्ही खरंच बाबा.
हम्म.
काही चांगले भोग भागवता बाई.
काहीच का बोलू नका बरं.
बाबा चादर नाही तुमच्याकडे एखादी?
नाही, जा जा बरं, शांत बस.
एवढं काही झाकलं जाईल?
हम्म. आता शांत झाली. खवाची मला अक्कल शिकून भोगे बाबा दाखी तुला कसं भोग घेतोय. वा, पहिले मला पाहून दे, पेशंट नाही ना दुसरं. हम्म. चायला मला अक्कल शिकित होती भोगी बाबा. चला, झालं का?
झालं का?
हम्म.
मला कळालं नाही भोग काय भोगला तुम्ही.
नाही अरे, आपली सर्व्हिसच अशी आहे, तकलीफ नाही देत आपण.
हो झालं का मग?
हम्म.
मग आता मला नवरा येईल ना घरी आता सकाळी?
नाही आलं तर परत भोग. ऐक, जोपर्यंत नवरा येत नाही घरी तोपर्यंत रोज इथे ये आणि भोग भोगायचं आणि चाललं जायचं.
आला पाहिजे बाबा, नाही तर पा मग मी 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 आहो तुम्ही आहो मग.
हम्म. हम्म.
येऊ का मग मी?
हा, तकलीफ नाही आली ना?
नाही मला समजलं नाही तुम्ही काय केलं तर.
नाही, ते कसं आहे पहिल्यांदाच आहे ना बाहेर तुम्ही.
हम्म. हम्म.
आता मला सवय आहे बाहेर भोगायची, पण तुम्ही बाहेर आहे ना बाबा संग, त्याच्यामुळे मला तकलीफ झाली का?
हा. हम्म. नाही तकलीफ नाही झाली.
नाही ना, मग बिनधास्त यायचं.
जाऊ का मग?
हा, जा आता.
काय भोगी बाबा गेला नेऊन कुठं, मला रूम दिली. अरे ये बायानं लईच बेजार केली भोगून भोगून, पर शरीर बारीक झालं. मग जाऊ दे, माझ्या तर मारून घेऊन आलो. भोगी बाबा.